नाना पटोलेंचा भाजप प्रवेश, तो विषय खरा, ठाकरेंचा गेम याच माणसानं केला. अध्यक्षपदाचा राजीनामा नाना पटोले देत नव्हते तर आजच्या डेटला उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि आमदार जात नव्हते. आत्ताच आतली बातमी लिंक झाली. नाना पटोले लवकरच भाजपात प्रवेश करतील. अर्थ समजतोय, पटोलेंचे विरोधात राहण्याचं काम आता संपलंय. नाना पटोले हाच चेहरा ठाकरेंच्या गेम मागचा खरा मास्टरमाइंड. नेमकं घडलंय का? काँग्रेसचा हात सोडून नाना पुन्हा कमळाला हातात घेणार. ज्या मोदींवर टीका करून नानांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि काँग्रेसचा हात हातात घेतला, तीच राजकारणातील मोठी चूक होती. आता ती सुधारण्यासाठी नानांचा प्लॅनिंग सुरू झाला. अडचण केवळ एकच, तेव्हा मोदींना केलेला टोकाचा विरोध. नानांना तेव्हा काय माहिती होतं, भाजप केवळ पाच वर्ष नव्हे तर पुढील पन्नास वर्ष सत्तेत राहण्यासाठी आलाय. प्रकाश आंबेडकरही वारंवार आपल्या स्टेटमेंट म्हणून नानांबद्दल हेच सुचवू पाहतात. जयंत पाटील आणि संजय राऊत या अर्ध्या अपुऱ्या राहिलेल्या दोन पक्षांच्या नेत्यांची सही चालते आणि जो पक्ष अजूनही अखंड आहे त्या पक्षाच्या अधिकृत प्रदेशाध्यक्षाची सही असलेलं पत्र प्रकाश आंबेडकर नाकारतात. म्हणजेच पाणी कुठंतरी मुरतं. प्रकाश आंबेडकरांना यात काहीतरी वेगळीच शंका येते. होय, महाविकास आघाडीतील गुंता काही गेल्या सुटण्याची कुठलीही चिन्ह आता दिसत नाहीये. एकीकडे जागा वाटपाबाबत ठोस माहिती समोर येत नसताना दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याबाबत महायुतीत सतत कुरबुरी चालू आहे. महाविकास आघाडीतील शरद पवार व उद्धव ठाकरे हे प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत घेण्याबाबत उत्सुक आहेत. तरी प्रकाश आंबेडकर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या पक्षातील स्थानाबाबतच शंका घेत असल्याचं दिसतंय. वंचितला महाविकास आघाडीत घेण्यासाठी शरद पवार गटाकडून जयंत पाटील, ठाकरे गटाकडून संजय राऊत तर काँग्रेसकडून नाना पटोले यांच्या सहीने पत्र जारी केलं होतं. परंतु आंबेडकरांनी नाना पटोलेंच्या निर्णयाच्या अधिकारावरच शंका घेतल्यानं यातून अनेक नवीन प्रश्न निर्माण होतात. नाना पटोलेंकडे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची मोठी जबाबदारी असतानाही त्यांच्या सहीला प्रकाश आंबेडकर का महत्त्व देत नाहीयेत? पटोले हे सुद्धा भाजपच्या वाटेवर आहेत असं तर आंबेडकरांना सुचवायचं नाही ना? यासारख्या अन्य काही प्रश्न आहेत जे आता निर्माण होत आहेत. आंबेडकरांना महाविकास आघाडीत घेण्याचं भिजतं घोंगडं अनेक दिवस जे हे ते सुरू होतं. त्यातच प्रकाश आंबेडकर नाना पटोलेंवर करत असलेल्या टीकेमुळे ही आघाडी फिसकटणार की काय अशी शंका आता निर्माण होते. एकूण मताच्या पंधरा टक्के वोट शेअरिंग करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांना खरोखर आघाडीत यायचं आहे की नाही अशी शंका आता अनेकांना वाटू लागली आहे. एकीकडे देशात इंडिया आघाडीची मूठ सैल होत असताना दुसरीकडे राज्यात त्याचाच एक भाग असलेल्या महाविकास आघाडीतही सर्व काही आलबेल आहे अशी स्थिती नाही. नाना पटोले आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातील वाद काही आजचा नाही आहे. विदर्भातील या दोन्ही नेत्यांमध्ये आधीपासूनच मतमतांतरे आणि शाब्दिक हल्ले याआधीही झाले असल्याचं जाणकार सांगतात. त्यातूनच प्रकाश आंबेडकर हे नाना पटोले यांना आडेहात घेत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
काँग्रेसच्या दिल्लीतील नेत्यांनी राज्यात निर्णयाचे सर्वाधिकार अशोक चव्हाण व बाळासाहेब थोरात यांना दिले. त्यामुळे नाना पटोले कुठल्या अधिकाराने पत्रकांवर सही करतायत, त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे का, असा चिमटा प्रकाश आंबेडकर यांनी नाना पटोलेंना काढला. तसेच वंचित बहुजन आघाडीसोबत माइंड गेम खेळू नका असा सल्लाही त्यांनी पटोलेंना दिला. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी वंचितच्या इंडिया आघाडीतील समावेशाबाबतचे पत्र काढण्याचा आग्रह प्रकाश आंबेडकरांचा असल्याची चर्चा. त्यामुळे नाना पटोले आज जरी काँग्रेसमध्ये आहे तरी उद्या ते पक्षात राहतील का, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. प्रकाश आंबेडकरांसारखा नेता वजिराची चाल आधीच ओळखून घेतो. राजकारणात काय भूकंप होणार आहेत याचे कंप प्रकाश आंबेडकरांना आधीच जाणवू लागतात. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी नाना पटोलेंबाबत उपस्थित केलेली शंका ही पटोलेंच्या भाजप प्रवेशाची नांदी तर नाही ना, अशी शंका यातून निर्माण होते. संजय राऊत यांनी म्हटलं होतं, जर नाना पटोले त्यावेळी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देत नव्हते तर आजच्या डेटला उद्धव ठाकरेंवर ही वेळ येतच नव्हती. त्याच क्षणी एकनाथ शिंदेसोबत गेलेले आमदार अपात्र ठरले असते. पण नाना पटोलेंनी हे का केलं त्याचं उत्तर कदाचित आजच्या डेटला मिळू शकतं. नाना पटोले हे निवडणुकांच्या आधीच भाजपामध्ये जातील हा प्रकाश आंबेडकरांचा जर डाऊट खरा ठरला तर हे तर एकच दिसून येत आहे की ठाकरेंचा खरा गेम करण्यामागचा मास्टर माइंड चेहरा हा नाना पटोले यांचाच असावा. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.